Welcome back to my channel. Good morning. तर इथं आता सकाळी सकाळी झोपेतनं उठले, तसं मी वैभवकडे तिकडे शूट घ्यायला चालले होते आणि इथं सृष्टीवहिनीचं आतमध्ये काम सुरू होतं, स्वयंपाकाला सुरुवात झाली होती हे बघा. आणि त्या हसत होत्या मी शूट घेते म्हणून. आणि इकडं वैभव गेला होता आता म्हशीची धार काढण्यासाठी, तर म्हटलं चला तेही तुम्हाला दाखवूया. कुठल्या बाजूला थांबू थांबू कुठं म्हणलं?
बैठक केली.
होय का?
मी काच धुत धुतच चालू करतो का, म्हणजे असे लय वेळ हे करत नाही. काढते काय का?
नको बाबा, मला जवळ येऊ द्यायची ना.
आपल्याला काय काढलं नाही काढलं, व्हिडिओत आलं बाज.
होय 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 होय. डाव्या हातानं काढतो धार तू?
दोन्ही हातानं काढायला पाच साडा आहे ती मशीन आपल्या.
होय. इकडं वैभवची धार काढायची चालू होती तोपर्यंत म्हटलं साईडचं तुम्हाला दाखवूया सगळं. तर इकडं बघा, हा कडबा कटर आहे बरं का. ह्याच्यामध्ये आपण वैरण, मकवान किंवा घासगवत जे काय आहे ते गुरांसाठी आपण बारीक करतो ना मशीनवरती, ती मशीन आहे. आणि मग काय इथं बसले आता तोपर्यंत तिकडं पलीकडे विळी होती, पण ते मला नीट तुम्हाला दाखवता नाही आली. भाऊ अयो, निरसं दूध आहे, निरसं. आणि इथं बघा, हे बघा, ही जी मकाची जी ताटं आहेत ना, म्हणजे मकवान, ते आता ह्या कटरमधनं असं बारीक करून घेतलेलं आहे. आणि हे असं आता गाईला, म्हशीला, सगळ्यांना आता ते त्यांच्यासमोर जे छोटे छोटे बॅरल आहेत त्याच्यामध्ये खाऊ टाकायचं त्यांना. तर असं त्यांना सगळ्यांना आता खाऊ घातलेलं आहे, म्हणजे त्यांच्या ह्याच्यामध्ये ठेवलेलं आहे. तर चला आता घराकडे निघतो आम्ही.
एवढं दूध मागच्या 15 वर्षात फुल निघायची बादली, आता एक टाइम आले.
होय का? मी म्हणते तुम्ही खेळत बसलाय म्हणून मी घेऊन आले. <laughs> भांडू नका, भांडू नका. थांब जरा बाबा, आत्ता जेवण झालंय माझं नुसतंच. <laughs> बरं वाटतंय सावलीला? हो हा, मग काय तर. काल पण लय उशीर बसलो होतो खेळत आम्ही इथं. हा,
थंड हवा सुटले.
लय थंड हवा सुटलेली आहे.
कापड काढताय काय?
हो हो, काढते काढते. हवा म्हणजे आता पावसाचं वातावरण झाले, त्याच्यामुळे असं वाटतं पाऊस येईल जोरात. आणि हे आमच्या इकडं बंधुराजे चालले त्यांच्या ड्युटीला. अजून आमचे कपडे वाळतात, ते काढायचे तर आम्हाला नाही वाऱ्याने उडून जायचे.
आम्ही हाय बिनपगारी फुल अधिकारी.
होय होय.
<laughs> कशी आहे ती चिल्ली पिल्ली आमची, ही पण पिल्लूच आहे आमचं. हा घेऊ ना आपण बसलेलो.
हा काय
<laughs>
व्यवस्थित
आबाळ आले कसलं. हाय हाय हाय.
ए बाहेर या पोरं, श्लोक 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 बाहेर या.
ए बाहेर या सगळेजण, बाहेर या बाबू, इकडे इकडे इकडं श्लोक, इकडे इकडं, हो इकडं.
इकडे इकडे बाहेर बाहेर, खाली खाली खेळा जावा, खाली खाली खेळा जावा, खाली जावा.
हा. आणि तुम्हाला परवाच्या ब्लॉगमध्ये मी दाखवलं होतं बघा माझी मैत्रीण आली म्हणून. तर योगायोगाने आम्ही लहानपणीच्या मैत्रिणी भेटलो आणि बराच टाइम आम्ही एकत्र स्पेंड केला ह्यावेळेस. हे बघा इथं बसले ती लहानपणापासूनची माझी मैत्रीण, पोलीस आहे बरं का ती, <laughs> आणि तो तिचा मुलगा आहे, ती तिच्या बहिणीची मुलगी आहे. असंच आम्ही बसलोय गप्पा मारत आतमध्ये सृष्टीबहिणी आणि अक्का लागलेत स्वयंपाकाला. तर हे बघा इथं खाली बसून लाटूया चपात्या आपण दोघी. बघा नको म्हणला म्हणून तर पोळलं तुम्हाला. घ्या ना तवा, खाली बसूया दोघी जण, बसू द्या. आता तुमच्या पोळपाटवर शिकले मी लाटायला चपात्या. मी म्हणलं ना जेव्हा चपात्या मला लाटायला येतील तेव्हा माझी जायची वेळ येते. <laughs> ओ सृष्टी खाली बसूया.
आव झालं की तिथं राहिलं.
अगो बाई सगळी भाजी बटाटा अटाटा बटाटा. इधर क्या पक रहा है? बैंगन चपाती. खरं वांग फुगली चपाती तुमच्यासारखी. तुम्ही बी असंच फुगलाय. <laughs> काय म्हणला
तिथनं पुढे येत नसती.
का?
काय येत नाही तर यायला मिळत नाही आता.
होय का बरं यायला भेटत नाही? काय यायला भेटत नाही? सुट्टी भेटत नाही म्हणून ना.
तूच म्हणली की मला कसं लक्षात राहतंय गोलीच्या.
हा तिला मी सकाळी म्हणलं होतं रे. चला जेवायला घेऊ आपण, चला चला.
तिला आता महिनाभर ठेवून घ्यायचं
होय काय? होय दिदू, एक महिना राहायचं म्हणतात मामा.
एक महिना राहायचं दोघांनी. हा शाळा चालू झाल्या जायचं.
हा हा मग काहीतरी. अ बटी बघितलं काय काय आणलंय मामाने?
बरोबर काय काय
पिझ्झा नव्हता का?
पिझ्झा नव्हता, दुकान बंद झालं तर मामाने मला फोन केला. मामाने चिकन आणलं की तुला तसलं खायला, तुला आवडतं ना तसलं? हा लय लहरी बाज हा.
लय बाजार पोरगी. तिने लिपस्टिक नेल पेंट किती लावली बघ आज जाऊन बघ आज.
खाते बसते लगेच. नेल पेंट लावले, थोडा तुकडा निघाला तर त्याला लावत बसले परत अजून जाऊन.
होय अयो लाल लाल केली.
हा मग काय.
मला होत नाही कुठे. आपण काढू.
भीती वाटते.
काय म्हणते?
हातात
आणि विक्रम भैया गेले होते सांगोला आणि त्यांनी कॉल केला होता की खायला काय आणू म्हणून. तर येताना त्यांनी बरंच काय काय आणलेलं आहे, बिर्याणी वगैरे. तर पार्सल तेही तुम्हाला दाखवते. त्याच्या हिशोबानेच आज आम्ही स्वयंपाक कमी बनवला होता.
काय आणलंय?
थांब दाखवते. बिर्याणी.
ती खुर्ची तिकडं, ती खुर्ची तिकडं लाव.
हाच आहे.
थांब.
ऐक ना, ऐक ना, ऐक ना, ऐक ना, ऐक ना. खुर्ची खुर्ची तिकडं. आत आत आतमध्ये. ओके. एसी लाव ना. एसी. त्याची पिन काढले.
अक्का यायला लागले त्या गावात.
हा.
आणि इथं काय झालं होतं की खूप सारे पार्सल होते, म्हणजे खाऊचे आपले बरं का. त्याच्यामुळे प्रत्येक ह्याच्या ना चटण्या, कोशिंबीर, तो रस्सा सेपरेट सेपरेट करेपर्यंत बराच टाईम गेला. तोपर्यंत इकडं विक्रम मामाच्या नाश्ताची मजा सुरू होती. आणि इकडं काय मग म्हटलं चला एवढ्या वेळात खरं तर जेवण करून आमचं झालं असतं, तेवढा त्या पार्सलचा रबर काढण्यात वेळ गेला. पण ठीक आहे, आता चला भरपूर असं त्यांनी खायला आणलं होतं, आम्ही आलोय म्हणून. तर चला मग आता काय काय आहे तुम्हाला व्यवस्थित दाखवते मी. इकडं भाऊ पण बसले त्याचा TV बघत. आणि मग आता पटकन मी आता सगळ्यांना ताट बनवून घेते आणि मस्त असं मग तुम्हाला दाखवते आणि मस्त असं सगळेजण खाऊन घेणार आता मग.
दोन वाटी, दोन वाटीत घेऊ, एक वाटी इकडे, एक वाटी इकडे.
आणि तर चला मग तुम्हाला दाखवते मी काय काय आणले. तर इथं रस्सा आहे, chiken biryani मागवली होती त्यांनी बघा, हे बघा Chiken 65 आहे इथं. त्याच्यासोबत कोशिंबीर पण होतीच आणि बाकी मग चटणी वगैरे दिली होती त्यांनी, ग्रीन चटणी, रेड चटणी असं. आणि मेन महत्त्वाचं म्हणजे तंदूर मागवलं होतं. तर आज खूप दिवसानंतर तंदूर वगैरे आम्ही खाणार होतो आणि असं मजा असं वाटलं की बाहेर जेवायला जाणार आहे असंच वाटत होतं, छान वाटत होतं. <laughs> बघू कसं लागतंय सांग, खाऊन दाखव.
कसं लागतंय सांग बघ मग मला. असं कर.
मस्त ना? <laughs> मामाला thank you कोण म्हणायचं? <laughs> आणि इकडं बघा आता ह्यांनी सगळ्यांनी खायला सुरुवात केलेली आहे. सगळे एकाच प्लेटमध्ये वाढलं होतं. आणि आस्ताचं तर काय मग विचारूच नका, तिला खूप जास्त आवडतं Chiken 65, त्याच्यामुळे बाकी कोणी काही का काही ना आपलं आपलं सुरू असं तिचं काहीसं सुरू होतं आणि ती खूप खुश होते. तिच्यासाठी आईस्क्रीम वगैरे पण आणलं होतं मामानी असं. आणि नॉर्मली जेव्हा मी आलेले असते तेव्हा विक्रम भैया जेव्हा इथं असतात ना, तर त्यावेळेस ते आवर्जून मग पिझ्झा आणायचा मुलांसाठी किंवा खाऊ आणायचं, चॉकलेट्स, कॅडबरी असं त्यांचं चालूच असतं. आणि वैभव पण गावात गेला की मग काय तो रिकामा येतच नाही, त्याच्यामुळे ना सुट्टीला आलं की नाही मुलांचे लाडच लाड असतात. <laughs> तर इथं बघा आता सगळ्यांचं खाऊन होत आलं, मग तर इथं अजून आम्ही वाढूनच घेत होतो. तर आता मी आणि सृष्टीवहिनीनं घेतले वाढून आणि अजून अक्का आल्या नव्हत्या, अक्का खालच्या घरी गेल्या होत्या, तर त्यांची वाट बघतच थांबलो होतो आम्ही. पण आता मग म्हटलं चला सुरुवात करूया, त्या आलेल्या दिसत होत्या म्हणूनच. आता काही नॉनव्हेज खात नाही आहेत, त्याच्यामुळे काय त्यांना आता व्हेजच खातील त्या. आणि मग इकडे काय आता मस्त आपली चांगली अशी पंगत बसलेली, रात्रीचं वारं वगैरे जोरात सुटलेलं आहे बाहेर असं.
आणि आरव दादा पण मनसोक्त खायचं त्याचं चालू होतं. आणि इकडं तोपर्यंत अक्का आल्या आणि अक्काने जेवायला सुरुवात केली. जेवण वगैरे झालं आमचं मस्त असं आणि त्याच्यानंतर आम्ही सगळे बाहेर बसलो गप्पा मारत. तर असा होता आपला आजचा व्लॉग. तर कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.